मिरज मिरज शहरात श्री महात्मा बसवेश्वर महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची लवकरच उभारणी होणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी पालकमंत्री आमदार जयंत पाटील यांनी दिली. यांनी आज मिरज येथे पुतळा व जागेची पाहणी केली. पुढे बोलताना आमदार पाटील म्हणाले की राज्यात महाविकास आघाडीचे सरकार असताना मिरज शहरातील लिंगायत समाजाचे शिष्टमंडळ माजी स्थायी समिती सभापती तथा नगरसेविका संगीता हरगे व अभिजित हरगे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून मला भेटले होते. त्यावेळी त्यांनी मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोरील जागेत श्री महात्मा बसवेश्वर महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्याची मागणी त्यांनी केली होती. त्या मागणीच्या अनुषंगानं राज्य सरकारचे सर्व निकष पूर्ण करून पुतळा उभारणीस परवानगी मिळाली आहे. लवकरात लवकर हा पुतळा उभारला जाईल असा मला विश्वास आहे. तसेच मूर्तिकार गजानन सलगर यांच्याकडे बनत असलेल्या अश्वारूढ पुतळ्याची पाहणी केली असता सुंदर आणि सुबक पुतळा बनलाय अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी व्यक्त केली. पुतळ्याच्या चबुतरा बांधणी कामासाठी सांगली महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांच्याशी देखील भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून आवश्यक त्या सूचना दिल्या. आमदार जयंत पाटील यांनी पुतळ्याच्या मंजुरीसाठी पाठपुरावा केल्याबद्दल त्यांचा मिरज शहरातील लिंगायत समाजाकडून सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, महिला जिल्हाध्यक्षा संगीता हरगे, अभिजित हरगे, विजय माळी, माननीय आयुबभाई बारगीर, माननीय अण्णा सोहारगे, राजेंद्र नेर्लेकर, नरसिंग संगलगे, ईश्वर जनावडे, प्रसाद मदभावीकर, सत्तू कोरे, विराज कोकणे, जयगोंडा कोरे, संदीप कबाडे, आकाश कांबळे, महेश बसरगे, अनिल कोरे, शिवानंद हरगे, चंद्रकांत मैगुरे, प्रदीप कोरे, शंकर गोटू हरगे, प्रियांकाताई विचारे, शारदाताई माळी, रईसा भाभी चिंचणीकर, अरुणाताई कांबळे, अजित हरगे, मधुकर सन्नक्के, संदीप वनमाने, शाहबाज कुरणे, अक्षय गायकवाड, संदीप पाटील, चिन्मय हरगे, शुभम कबाडे, बंडू लकडे, शक्ती कांबळे यांच्यासह लिंगायत समाज बांधव उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.